Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
काठेगल्ली सिग्नलकडून नागाजी चौक मुंबई नाक्याकडे जाणाऱ्या मार्गावरील हे धार्मिक स्थळ आहे. या धार्मिक स्थळावर कारवाई सुरू असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. दरम्यान महंत सुधीरदास पुजारी दाखल झाले. यावेळी महंत सुधीरदास पुजारी यांच्यासह दहा कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर सकल हिंदू समाजाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर साधू महंतची धरपकड सुरू आहे. दरम्यान हिंदू संघटनांचे म्हणणे आहे की हा दर्गा अवैध आहे, त्यामुळे तो तोडला पाहिजे. या जागी हनुमानाचे मंदिर बनवले पाहिजे. सकल हिंदू समाजाचे या दर्ग्यावरून सतत विरोध प्रदर्शन सुरू आहे. नाशिकमध्ये जमिनीवर बेकायदा ताबा मिळवून त्या ठिकाणी दर्गा बांधला आहे असे हिंदू समाजाच्या लोकांचे म्हणणे आहे. सकल हिंदू समाजाच्या लोकांनी दर्ग्यावर जाऊन मोठ्या प्रमाणात विरोध प्रदर्शन करण्याची योजना आखली आहे. नाशिक पोलिसांना या आंदोलनाची पूर्वकल्पना असल्यामुळे त्यांनी तगडा बंदोबस्त तैनात केला आहे. हिंदू समाज संघटनांकडून होत असलेला विरोध आणि विरोधातील आंदोलनामुळे दोन धर्मात तेढ निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेऊन पोलीस परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. पोलिसांनी या संपूर्ण परिसरात घेरावबंदी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.